केदारनाथ मंदिराचे दरवाजे उघडले. महादेवाच्या पूजेनंतर मंदिर भाविकांसाठी खुलं. भक्तांमध्ये मोठा उत्साह. चुन चुन के मारेंगे, अमित शहांचा दहशतवाद्यांना इशारा. पहलगाम हल्ल्याचा बदला घेणार. दहशतवाद्यांनी लढाई जिंकली असं समजू नये, अमित शहांची तंबी. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानकडून लष्कर ए तोयबा प्रमुख हाफिज सईदच्या सुरक्षेत जवळपास 4 पटीनं वाढ. गुप्त कारवाई होण्याच्या भीतीनं वाढ. तर ISI प्रमुख लेफ्टनंट जनरल असीम मलिक यांची पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी नियुक्ती. अटारी वाघा बॉर्डरवर पाकिस्तानचा खोडसाळपणा. गेट न उघडल्यानं भारतातून पाकिस्तानात जाणाऱ्या आणि पाकिस्तानातून भारतात येणाऱ्यांचा खोळंबा. व्हिसा रद्द झाल्यानं अटारी वाघा बॉर्डरवर गर्दी. पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांना शहीदांचा दर्जा द्या, काँग्रेस नेते राहुल गांधी यांची मागणी. तर दहशतवादी हल्ल्यावरून काश्मीरींना लक्ष्य करू नका, हिंदू मुस्लिम रंग देऊ नका, नौदल अधिकारी विनय नरवाल यांच्या पत्नीचं आवाहन. 100 दिवसांच्या कार्यकालीन सुधारणा गुणवत्ता परिषदेमध्ये MMRDAचा डंका. उल्हासनगर महापालिकेचे आयुक्त मनीषा आव्हाळे, Palghar चे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि Thane जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुमे सर्वोत्तम.